A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड तालुक्यातील खाडपे गावात असलेल्या जिल्हा परिषद शाळेत सध्या शिक्षकांची संख्या कमी असल्याने शाळेतील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळवण्यात अडचणी येत आहेत. त्यामुळे संतप्त पालकांनी शाळेत असलेल्या आपल्या मुलांना शाळेतून काढून घेण्याचा निर्णय घेतला आहे. पालकांचा आरोप आहे की शिक्षकांची कमी असल्यामुळे विद्यार्थ्यांना योग्य प्रकारे शिकवले जात नाही. त्यांनी शिक्षण विभागाला यावर लक्ष घालून शिक्षकांची संख्या वाढवण्याची मागणी केली आहे. खाडपे जिल्हा परिषद शाळेतील सध्याची परिस्थिती चिंताजनक आहे. सुमारे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांची पटसंख्या असलेल्या शाळेत केवळ दोन शिक्षक उपलब्ध आहेत, जे पहिली ते सातवीपर्यंतच्या सर्व वर्गाची जबाबदारी सांभाळत आहेत. शाळेत शिक्षकांची कमतरता असल्याने विद्यार्थ्यांचे शिक्षण व्यवस्थित होत नसल्याची तक्रार पालकांनी केली आहे. खाडपे गावातील पालकांनी शिक्षकांच्या कमीवर निषेध व्यक्त करत शाळेच्या पटांगणात जमून शिक्षण विभागाच्या विरोधात आवाज उठवला. पालकांनी आपल्या मागण्या स्पष्टपणे मांडल्या की शाळेत दोन शिक्षकांची आणखी आवश्यकता आहे आणि शिक्षण विभागाने त्वरित शिक्षकांची नियुक्ती करावी. त्याचबरोबर शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत आपल्या मुलांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय पालकांनी घेतला आहे. या निर्णयामुळे खाडपे जिल्हा परिषद शाळेतील वातावरण तणावपूर्ण बनले आहे. शाळेतील विद्यार्थ्यांनीही यावर आपली नाराजी व्यक्त केली आहे. शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य प्रकारे शिक्षण मिळावे अशी त्यांची अपेक्षा आहे. पालकांनी शिक्षण विभागाला याबाबत वारंवार पत्रव्यवहार करून सूचना दिले होते, मात्र अद्यापर्यंत कोणतीही सकारात्मक कारवाई झालेली नाही. मुरबाड पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या गटशिक्षण अधिकारी संपदा पानसरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न असफल ठरला आहे. खाडपे ग्रामस्थांनी शिक्षण विभागाला अल्टिमेटम दिला असून योग्य ती कार्यवाही न झाल्यास ते मुलांना शाळेत परत न पाठवण्याचा निर्णय कायम ठेवण्याच्या तयारीत आहेत.
प्राथमिक जिल्हा परिषद शाळा खाडपे येथे विद्यार्थ्यांची पटसंख्या पंच्याहत्तर आहे. तरी गेले वर्षभर या शिक्षका या शाळेमध्ये फक्त दोनच शिक्षक कार्यरत आहे. आत्तापर्यंत अध्यक्ष आणि समितीने पंचायत समिती शिक्षण विभागाला चार पाच अर्ज केले. शिक्षक देतो देतो अशी वल्गना चालू आहे, पण शिक्षक काही देण्यात आला नाही. सदरून आता या आठ दिवसामध्ये एका श शिक्षिकेची ऑर्डर पण केली होती, पण आयत्या वेळेस काही राजकीय दबावामुळे किंवा शासनाच्या अनास्थेमुळे ती हे बदली करून त्यांनी तात्पुरता पंधरा दिवसासाठी शिक्षकाची तजवीज केलेली आहे. तरी ती तजवीज आम्हाला सर्वांना अमान्य आहे. म्हणून आम्ही आजपासनं सर्व पालकांनी आणि समितीने असं ठरवलेलं आहे की आमच्या शाळेत अपेक्षित असणारे चार शिक्षक जोपुरता दोन आहेत, अजून दोन दिले दे देईपर्यंत आम्ही शाळा बंद न करता आमच्या विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही. जोपर्यंत आमच्या शि शाळेवरती शिक्षकांची नियुक्ती नियुक्ती होत नाही तोपर्यंत आम्ही मुलांना शाळेत शाळेला पाठवणार नाही. मग त्या मुलांच्या जे शैक्षणिक हानी होणार आहे त्याला पूर्ण सर्वस्वी जबाबदार शासन यंत्रणा असेल.
बाय बोल, बाय बोल.
बोला पटकन.
नेहमी नेहमी शिक्षक.
मध्ये शिक्षक येत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या मुलांना शाळेत पाठवणार नाही. त्यांना शिक्षण भेटतच नाही तर कशाला पाठवायचे शाळेत? एवढी आमची मागणी आहे. काय प्रगती होणार आहे मुलांची?
फक्त पुढे ढकलत राहायचा का मुलांना प्रत्येक वर्गात?
कारण दोन शिक्षक काय करणार आहेत त्यांना जाती.
आमच्या मुलांना इथे पंच्याहत्तर मुलं आहेत, पण इथे पुरेसे शिक्षक नाही आहेत, फक्त दोनच शिक्षक आहेत. तशी शासनाकडून चार शिक्षकांची ऑर्डर आहे, पण इथे दोन शिक्षक असल्यामुळे मुलांना व्यवस्थित शिक्षण मिळत नाही. आम्ही आमच्या पाल्यांना घेऊन घरी जात आहोत.
आम्हाला दोन शिक्षक असल्यामुळे आम्हाला पुरेसे शिक्षण मिळत नाही. आम्हाला जोपर्यंत दोन शिक्षक येत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत येणार नाही.
दहावीची विद्यार्थिनी आहे. मला पुरेसे शिक्षण मिळत नाही म्हणून मी शाळेत येणार नाही.
मी आता सातवीची विद्यार्थी आहे. आम्हाला पुरेसे शिक्षण मिळत नाही. जोपर्यंत आमच्या शाळेत दोन शिक्षक येत नाही तोपर्यंत आम्ही सगळे शाळेत येणार नाही.
दादू इकडे तू सांग.
आमच्या शाळेमध्ये दोनच शिक्षक आहेत. आम्हाला दोन शिक्षक पाहिजे. आमचा पोर्शन पूर्ण होत नाही, आम्हाला अर्धवट शिकवलं जातं.
बरोबर आहे.
मी स्कॉलरशिपची विद्यार्थी आहे. जोपर्यंत आम्हाला दोन शिक्षक भेटत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत येणार नाही. विद्यार्थी आहे. आमच्या शाळेत फक्त दोनच शिक्षक आहेत. आमच्या शाळेत दोन शिक्षक एक एक पडता आम्ही शाळेत येणार नाही.
मी इयत्ता पाचवीचा विद्यार्थी आहे. मी स्कॉलरशिप मी इयत्ता पाचवीचा विद्यार्थी आहे. मी स्कॉलरशिपला बसलो आहे, पण आम्हाला तसपर्यंत शिक्षक भेटत नाही तसपर्यंत मी शाळेत येणार नाही.
आमच्या शाळेत जोपर्यंत शिक्षक येत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत येणार नाही.
ए निषेध करा.
शिक्षण विभागाचा निषेध असो.
शिक्षण विभागाचा निषेध.
शिक्षण विभागाचा निषेध.
इकडे इकडे.
ए, घोषणा द्या. अरे घोषणा द्या यार.
शिक्षण विभागाचा निषेध.
जोपर्यंत दोन शिक्षक येत नाही तोपर्यंत मुलांना शाळेत पाठवणार नाहीत आम्ही.
हा, बस.
हो हो हो.